तर हाय फ्रेंड, नमस्कार. तर चला आज आपण बनवणार आहे एक वाटी मस्तपैकी रवा आणि एक वाटी गव्हाचं पीठ. याचा ना आज छानपैकी दीड धपाटं किंवा cheela paratha तुम्ही काहीही बोलू शकतात, ह्या प्रमाणामध्ये छानपैकी बनवून घेणार आहे. इथं लाल मिरची घेतलेली आहे. इथं छानपैकी मिरची, कांदा, टॅमॅटो आणि पत्तागोबी थोडीशी, कोथिंबीर आणि कढीपत्ताही थोडा कट करून घेतलेला आहे. इथं पीठ घेतलेलं आहे, एक वाटी रवा, एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही एक वेळेस बनवला ना हा नाश्ता खूप छान बनतो आणि खूप टेस्टी आणि हेल्दी असतो आणि मुलांसाठी खूपच खूपच हेल्दी आहे. तर चला मुलं छोटे मोठे सर्व खाऊ शकते, एवढा टेस्टी नाश्ता आहे हा. तर चला मी हे पूर्ण पालेभाज्या यामध्ये टाकून घेतलेल्या आहे भाज्या. तर चला त्याला सगळं मिश्रण करून घेतलं. थोडं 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 पाणी टाकायचं, याला मिश्रण छानपैकी बनवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आपलं मिश्रण असं छानपैकी तयार झालेलं आहे. आता हे सगळं मिश्रण तयार झालं आहे, पण आपल्याला याला 10 मिनिटासाठी मी ठेवलं होतं. तर चला 10 मिनिटाच्या नंतर किंवा 5 मिनिटाच्या नंतर तुम्ही घेऊ शकतात किंवा लगेचही घेऊ शकता त्याला. तर चला मीठ टाकायचं राहिलेलं होतं आपलं यामध्ये, तर मीठही टाकून घेतलेलं आहे चवीनुसार. तर चला असं मस्त आपलं बेटर मीठ टाकून मी कालून घेतलेलं आहे. असं मस्त आपलं बेटर तयार झालेलं आहे. आपलं बेटर तयार झाल्याच्यानंतर आता मी इकडं तवा टाकून घेतलेला होता बारीक गॅसवरती आणि मस्त तवाही आपला तयार झालेला आहे बेटर टाकण्यासाठी. तर चला आपलं बेटर एवढं मस्त झालेलं आहे आणि खूप हेल्दी आहे हा नाश्ता, कारण मुलांना सकाळी नाश्त्यासाठी, मोठ्यांना खूप छान आहे. तर हा नक्की तुम्ही करून बघा आणि कमेंट करून सांगा की कसा झाला म्हणून. तर चला मी इथं भातवाडी घेतलेली आहे, म्हणजे आपल्याला अशी वस्तू घ्यायची की ती न म्हणजे आपल्याला असं पसरवता आली पाहिजे. तर उलथाना घेतलेला आहे, तवा घेतलेला आहे आणि एका वाटीमध्ये मी तेलही घेतलेलं आहे आणि छोटा चम्मच घ्यायचा म्हणजे आपल्याला तेल टाकायला सोपं जातं. तर चला आपला हा पोहे खायचा चम्मच आहे, तर त्या चम्मचनं मी तेल टाकून घेतलेला आहे एक चम्मच. तर मस्तपैकी हे तव्याला पसरून घेतलेलं आहे. पहिले पसरून घेतल्याच्या नंतर छानपैकी मी यामध्ये बॅटर टाकून घेणार आहे. तर बघू शकता तुम्ही आपल्याला गॅस कमी प्रमाणामध्ये राहू द्यायचा, कारण आपण जर फुल गॅस केला ना तर हे बॅटर आपलं करपू शकतं आणि जे आपण बनवायला लागलो पराठा म्हणा, धिरडा म्हणा किंवा उत्ताप्पा म्हणा, तर तो ना असा करपू नाही आहे खालची बाजू, म्हणून आपल्याला हे छानपैकी कमी गॅसवरती राहू द्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता तर मस्तपैकी मी कमी गॅसवरती याला होऊ देत आहे. आणि तर तुम्ही बघा एवढं छान असा मस्त होत आहे हे. आणि आपल्याला हलक्या हलक्या हाताने याला पसरून घ्यायचं, म्हणजे मग हलक्या हलक्या हाताने आपण याला पांगवलं ना तर हे छानपैकी बेटर मस्त आपलं होतं. तर तुम्ही बघू शकता मस्तपैकी तयार झालेलं आहे आणि याला ना बारीक गॅसवरती होऊ दिलेला आहे. आणि आता हे याच्यावरती ना मी एक चम्मच तेल टाकून घेतलेलं आहे. तर तुम्ही कमी जास्त प्रमाण करू शकता तेलाचं, कारण की हे इझिली पलटतं. तर तुम्हाला मी दाखवते कसं इझिली पलटतं हे. तर बघा तुम्ही यानं लगेच तवा सोडून दिलेला आहे आणि हा आपला हा साधा तवा आहे, नॉनस्टिकचा तवा नाही आहे.
तर चला मीच सांगते तुम्हाला तेल कशा प्रमाणामध्ये घ्यायचं, कारण हे असं सांडत नाही आहे. कारण आपण ज्यावेळेस गडबडीमध्ये तेल घेतो ना त्यावेळेस आवर्जून आपल्याला ना हे तेलाचं ना मस्तपैकी आपण जे वाटीतून घेता वेळेस त्याला चिटकून घ्यायचं, म्हणजे खरडून घेतलं ना तर आपल्याला ते हलक्या हातानं म्हणजे ते आपल्याला हे होत नाही. तुम्ही बघू शकता मी खरगोश असं भाजलेलं आहे त्याला. मी उलथाण्यांनाही दाखवलं तुम्हाला कसं खरगोश झालेलं आहे. तर तुम्ही बघू शकता इतकं छान नाश्ता आपला होतो ना, खूप छान नाश्ता होतो आणि खूप हेल्दी आहे. तर बघू शकता तुम्ही, एक मी तयार करून घेतलेला आहे आणि दुसरंही तयार झालेलं आहे. आणि ही खोबऱ्याची चटणी आहे, पुदिना, कोथिंबीर आणि खोबरं टाकून हिरवी मिरची थोडीशी पुदिना चटणी बनवून घेतलेली आहे. तुम्ही दह्यासोबत खाऊ शकता, छोटे मुलं असेल तर त्याच्यासोबतही खाऊ शकता, तुम्ही नुसतेही खाऊ शकता. तर चला तुम्ही सर्वात पहिले ना हेल्दी नाश्ता खूप आहे, सर्वात पहिले आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत नवीन परतच मी घेऊनच येणार आहे असं. तर चला कमेंट करा, लाईक करा, कशा झाला हा पराठा, चिला किंवा धिरडं, तर कसं झाला उत्ताप्पा, तर कसा झाला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि माझं हे चॅनल कोणकोणत्या भागामधून कोणकोणत्या ताई दादा बघतात हे मला नक्की कमेंट करून सांगा. तर चला मी तुम्हाला दाखवते तोडून किती छान इझिली तुटत आहे आणि खूप छान होतं हे. तर चला चटणीसोबत खाऊ शकता, दह्यासोबत खाऊ शकता, सॉससोबत खाऊ शकता. मुलं असे आवडीने खातील. आणि मुलांसाठी ना तुम्हाला माहिती आहे का, मुलांना पालेभाज्या भाज्या पोटात जाणं खूप गरजेचे असतात, कारण मुलांना ना अशक्तपणा, डोळ्यांना त्रास वगैरे खूप होतो. तर चला हेल्दी आहे हे, खूपच हेल्दी आहे. तर थंडीच्या दिवसामध्ये लवकर पचन होतं. तर चला नवीन काहीतरी घेऊन येणार आहे, तोपर्यंत बाय बाय.